नमस्कार मित्रांनो, तुमचा पुन्हा एकदा स्वागत आहे Kokan Hearted Boy YouTube चॅनलवरती.
तर नमस्कार मित्रांनो, तर आज आहे मित्राकडे पूजा आहे. त्यांनी घर घेतलं आहे इकडे करंजाडेमध्ये, मसना तालुक्यातील तोंडसुरे गाव आहे त्याचं. तर त्यांनी इथे रूम घेतलेला आहे.
तर आता आम्ही पूजाला जातोय.
तर आम्ही पूजेला चाललो आहे. गृहप्रवेश आणि सत्यनारायणाची महापूजा ठेवली आहे त्यांनी, आम्हाला आमंत्रण केलेलं आहे त्यांनी.
तर चला जाऊया.
तर मग जाऊया, रूम दाखवतो कसा आहे तो. तर चला जाऊया मग. बस चाललो आम्ही. बघा पाटी एरिया कसा आहे बघा, इकडे सर्व बिल्डिंग झाल्यात. जातो इथे जवळच आहे बिल्डिंग. इकडे आता करंजाडेमध्ये खूप काही साऱ्या बिल्डिंगची कामं चालू आहेत.
जवळ एअरपोर्ट पण आहे इथे.
एअरपोर्ट आहे जवळ इथे. हा सर्व एरिया आहे बघा.
हा झाला निलगिरी
हे बघा, ही बिल्डिंग आहे
400.
निलगिरी अपार्टमेंट.
हा असेल.
हा बघा त्यांचा रूम आहे इकडे. नाही मग चालू हे बघा, भेटलं. ही बघा सत्यनारायणची महापूजा आहे इथे. वरती सिलिंग बघा किती छानसं केलेलं आहे बघा, किती सुंदर वाटतं एकदम.
बाहेर लवकर लवकर. तू पण बाहेर नाही लवकर लवकर.
हा त्यांचा भाऊ आहे अविनाश, त्याला आम्ही आवडीने आव्या बोलतो. या वहिनी आहेत. हा किती छानसं केलेलं आहे. हा इकडे किचन आहे. हे बघा, छानसा एकदम बनवलेलं किचन आहे. हे बघा ट्रॉले आहे. हा इकडे बाथरूम आहे त्यांचं. हा बेडरूम आहे. सगळ्या महिला मंडळ बसले आहेत आतमध्ये. छानसा एकदम केलं आहे वरती. सिलिंग बघा किती छान आहे.
खाली आहे बघ किचन मध्ये.
या सगळ्या पूजेसाठी आलेले आहेत. हे बघा इकडे.
मी सकाळी
पहिली गोष्ट इकडे आली ते वडील बोलायला, तिकडे गेला ताई. नाही, असं थोडी आहे.
काय बोलतो मी बनवेल ना.
स्टेशन.
काय लवकर? हा. नाही नाही, आता आता गाडी.
बबलू घेऊन गेला.
हा, बस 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 बस, इकडे नाही, वरती या पुढे, या पुढे, या पुढे. इकडे मी हात केला घ्यावे गाडीतनं आणतो तेव्हा.
युट्यूबर आहे तो म्हणून सांगतो तुला.
हा काय, ओके, मला हे पाठव, मी हे करेन.
खास माझे फ्रेंड आहे म्हसळा तालुक्यातील कोणसरे गावातले, त्यांनी मला खास आमंत्रण केलेलं आहे.
धन्यवाद आल्याबद्दल तुम्ही.
छानशी पूजा आहे, घर पण एकदम छान आहे बघा यांचं. आता आम्ही चाललो खाली जेवायला. जेवण बनवलेलं आहे, व्हेज आहे. तर मग जाऊया जेवायला. हा बघा, खास फ्रेंड आहे माझा इकडे आव्या. चला माझ्याकडं. दादरान चालत चाललोय खाली, लिफ्ट पण आहे पण चाललोय खाली चालत. ते हा जेवणासाठी रूम घेतलेला आहे त्यांनी. काही इथे जेवत आहेत. अबा जेवणासाठी खास रूम घेतलेला आहे. हे सगळं जेवण बनवून झालेलं आहे यांच्या इकडे. ग्राउंड फ्लोअरला जेवायला बसले सगळे. हे बघा, इकडे सगळे जेवणाची तयारी चालू होती इकडे. आता चाललोय खाली जेवायला आम्ही. घरी बनवलेलं आहे जेवण, तो बाहेरून ना मागवलेला, छानसं बनवलेलं आहे जेवण. जेवण आहे, पुरी आहे, भाजी मिक्स भाजी आहे, हे पुरणपोळी पण आहे, प्रसाद आहे. हे बघा जेवायला बसले आम्ही इकडे. डाल भात, बस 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 बस. हे बघा जेवण आहे हे छानसं. सगळेजण इकडे खायला बसलेत.
आता जेवतो आम्ही. चला, छानसं असं जेवण आहे. मी घरी चाललो आहे.
पूजा झाली आता.
पूजा झालेली आहे. जेवण पण छान होतं, व्हेज आणि मस्त जेवण पण एकदम टेस्टी होतं. तर हा व्हिडिओ इथेच संपवतो आम्ही. आता चाललो आहे घरी आम्ही. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब जर कोणी केला नसेल तर सबस्क्राईब करा, कमेंट पण जरूर करा आणि शेअर पण करा आणि हाईप करायला विसरू नका.
सबस्क्राईब, शेअर पण करा. तर चला,
तर चला भेटू, असे नवीन नवीन व्हिडिओ येत राहतील. तर भेटू, चला बाय.
तर चला,
तुमचा सपोर्ट असू द्या आमच्या चॅनलला. चला बाय.
तर चला, बाय.